नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आज आपल्या इथल्या क्लूपेक्षा ग्लोबल क्लू खराब आहे. अमेरिकेमध्ये पी पी आय हा शून्य पॉईंट तीनवरनं शून्य पॉईंट सहा म्हणजे डबल आला आहे. क्रूडचा भाव पंच्याऐंशीच्या पुढे गेला आहे आणि जूनपासून ओपेक क्रूडचं उत्पादन आणखीन कमी करेल अशी एक शक्यता वर्तवली जाते. एक अंदाज द्यायचा म्हटलं तर आज सुरुवातीला मार्केट पडेल एक साडेतीनशे ते चारशे पॉईंट आणि त्याच्यानंतर मात्र एनर्जी सेक्टरमध्ये खरेदी होईल असं वाटतंय. एक एनर्जी सेक्टर काल तुम्हाला केमिकल सेक्टरमध्ये खरेदी दिसली. Chemical F M C G आणि एनर्जी सेक्टरमध्ये खरेदी दिसते आहे, कारण त्या F M C G sector खूप वाढलेला नाही, केमिकल सेक्टरही वाढलेला नाही, तिथे खरेदी दिसते. काल फॉरेन इन्व्हेस्टर्सची विक्री होती एक हजार तीनशे छप्पन कोटीची, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची अतिशय कमी खरेदी एकशे एकोणचाळीस कोटींची होती. बाईंग आली होती काल, पण म्हणावा तेवढा त्या बाईंगमध्ये जोर दिसला नाही. कदाचित हा बुल ट्रॅप आहे का काय अशी शंका यावी, म्हणजेच तेजी करणाऱ्या लोकांसाठी एक सापळा तर रचला नाही ना असं वाटावं अशी शंका काल आली. मार्केटमध्ये व्होलॅटिलिटी खूपच होतीही आणि असेलही आता, त्यामुळं एक लेव्हल बेस ट्रेडिंग करावं, म्हणजे सपोर्ट लेवलला घ्यायचं, रेझिस्टन्स लेवलला विकायचं. तुम्ही इंट्राडे करत असाल तर शंभर रुपयाला एक रुपया, दोनशे रुपयाला दोन रुपये, तीनशे रुपयाला तीन रुपये अशा पद्धतीने मार्जिन ठेवून आपलं टार्गेट ठेवलं पाहिजे. एकवीस हजार आठशे साठ इथपर्यंत मार्केट खाली जाऊ शकतं, पण तिथे त्याच्या खाली जायला लागलं तर मात्र सगळ्या पोझिशन काढून टाकल्या पाहिजे. आज फुटसीचं रिबॅलन्सिंग आहे आणि Bharat twenty two E T एफची सुद्धा रिव्हिजन आहे. त्याचा परिणाम तुम्हाला संध्याकाळी तीन वाजून गेल्यानंतर दिसू शकतो. म्हणजे ज्या शेअरमध्ये खरेदी होईल, ज्या शेअरमध्ये विक्री होईल, म्हणजे ज्याचं वेटेज वाढवलं आहे त्याच्यात खरेदी आणि ज्याचं वेटेज कमी केलं आहे त्याच्यात विक्री होईल. जे शेअर ॲड केले त्याच्यात खरेदी, जे काढून टाकले त्याच्यात विक्री, असं संध्याकाळी तीन वाजता तुम्हाला तीन ते साडेतीन आणखीन गोंधळ दिसू शकतो. H P C L, B P C L, I O C या तिन्ही शेअरवर परिणाम होईल, कारण <clears throat> पंधरा तारखेपासून पेट्रोल, डिझेल दोन्हीच्याही किमती दोन रुपयांनी कमी करण्यात आल्या आहेत. जी गोष्ट ग्राहकांच्या दृष्टीने फायद्याची किंवा स्वस्त मिळण्याची असते, संतोषाची असते, तीच गोष्ट कंपन्यांच्या दृष्टीने बरोबर तोट्याची असते, कारण कंपन्यांचं फायद्याचं प्रमाण हे कमी होतं. पेटीएम पेटीएम आता यू पी आयमध्ये पार्टिसिपेट करू शकेल. Axis bank, Yes bank, State bank आणि एच डी एफ सी या चार बँका पेमेंट सिस्टीम प्रोव्हायडर म्हणून काम पाहतील. Yes bank merchant acquiring bank म्हणून काम बघेल. आज कदाचित पेटीएमच्या शेअरमध्ये तेजी दिसू शकेल. रेलटेल ओरिसा कम्प्युटर ॲप्लिकेशन सेंटरकडून एकशे तेरा पॉईंट सेहेचाळीस कोटीची ऑर्डर मिळाली आहे. टी व्ही एस मोटर वीस मार्चला बोनसवर विचार करणार आहे. आयॉन मोबिलिटी मध्ये गुंतवणूकही करणार आहे. दोन पॉईंट पाच मिलियन डॉलर्सची गुंतवणूक केली जाईल. चौदा मार्चला ही गुंतवणूक केली आहे आणि उरलेली तीन मिलियन डॉलर्सची गुंतवणूक एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत केली जाणार आहे. त्यामुळे टी व्ही एस मोटरमध्ये तेजी राहील बोनसच्या अनुषंगाने. कोफोर्ज कोफोर्जची सोळा तारखेला फंड रेझिंगसाठी बैठक आहे.
B B T C B B T सीवर टॅक्सवाल्यांची धाड पडली आहे, छापेमारी झाली आहे. गुफिक बायोसायन्स यांनी वीस वर्षासाठी यांना पेटेंट मिळाले खरं, पण ते पेटेंट नोव्हेंबर तेवीस दोन हजार सोळापासून सुरू झालं आहे. N H P C Gujarat ऊर्जा विकास निगमनी दोनशे मेगावॅटसाठी एल ओ I दिलाय. याची प्रोजेक्ट व्हॅल्यू आठशे सेहेचाळीस पॉईंट सहासष्ट कोटी आहे, म्हणून एन एच पी सीमध्ये तेजी राहील. पण ही तेजीसुद्धा सुरुवातीला मंदीचा हिसडा बसल्यानंतर तुम्हाला जिथे जिथे तेजी होईल असं वाटतंय तिथे तुम्ही पोझिशन घ्यायची आहे. एस जे व्ही एन पाचशे मेगावॅटचा प्रोजेक्ट गुजरात ऊर्जा विकास निगमकडून मिळाला आहे. टोटल प्रोजेक्ट कॉस्ट सत्तावीसशे कोटीची आहे. खावडा येथे हा प्रोजेक्ट विकसित व्हायचा आहे. त्याच्यापैकी काही ऑर्डर एस जे व्ही एनला तर काही ऑर्डर एन एच पी सीला मिळाली आहे. बिल्ट आणि ऑपरेट तत्वावर ही ऑर्डर एस जे व्ही एनला मिळाली आहे. दोन रुपये चोपन्न पैसे प्रति युनिट एवढं tariff S J V N आकारू शकेल. एरिस लाईफ सायन्स त्यांनी बायोकॉनचा ब्रँडेड फॉर्म्युलेशन बिझनेस एकशे पन्नास मिलियन डॉलरमध्ये खरेदी करणार आहे एरिस लाईफ सायन्स आणि बायोकॉन विकणार आहे. त्याचप्रमाणे बायोकॉननी दहा वर्षासाठी सप्लाय ॲग्रीमेंटसुद्धा केलं आहे. याची व्हॅल्यू एक हजार दोनशे बेचाळीस कोटी एवढी आहे. आता आपण साधारण निफ्टीच्या लेवल्स जर बघितल्या तर बावीस हजार दहा ते बावीस हजार साठ ही सपोर्ट लेवल आहे. हा जर सपोर्ट टिकला तर बावीस हजार एकशे अठ्ठ्याहत्तरपर्यंत तुम्हाला ट्रेड घेता येऊ शकतो. पण बावीस हजार दहाचा जर सपोर्ट तुटला तर मात्र एकवीस हजार नऊशे सहासष्ट पर्यंत मंदी होऊ शकते. तसाच सेहेचाळीस हजार सहाशे दोन हा सेहेचाळीस हजार सहाशे दोन ते सेहेचाळीस हजार चारशे नव्वद, म्हणजे खाली सेहेचाळीस हजार चारशे नव्वद ते सेहेचाळीस हजार सहाशे दोन हा बेस पकडा आणि बँक निफ्टीमध्ये तुम्हाला ट्रेड घेता येईल. तेजीमध्ये कुठले शेअर राहतील ते दिले, पण पहिली मंदी संपल्यानंतर पोझिशन घ्या. जर तुमच्या पोर्टफोलिओला शेअर असतील तर आधी विकू शकता आणि नंतर ज्या वेळेला मंदी संपेल साधारण चारशे पॉईंट तिथे तुम्ही तेच शेअर विकलेले खरेदी करू शकता आणि नंतर खरेदीची पोझिशन घेऊ शकता. तेजीमध्ये Gufic bio, Shakti pump, Info Edge, H D F C bank. आता एच डी एफ सी बँकेच्या बाबतीत जे रिबॅलन्सिंग व्हायचं आहे त्या रिबॅलन्सिंगची पोझिशन तीन वाजल्यानंतर होईल. तीन वाजेपर्यंत H D F C bank पडू शकते, त्यामुळे ज्यांना जमतंय त्यांनीच ट्रेड घ्या. H D F C, Sundaram finance, Suzlon, Tata consumer, Bharat agri fertiliser आणि रियालिटी यांची जी हॉटेल आहे त्याच्या साठ रूमच्या ते पंच्याहत्तर करणार आहेत. Patel engineering, Paytm, Ashok Leyland, Crompton, Hitachi energy, Max finance, Hindalco, Hindustan copper म्हणजे फेरस आणि नॉन फेरस. स्टीलमध्ये तुम्हाला मंदी दिसेल, पण जस्त ॲल्युमिनियम यामध्ये, झिंक यामध्ये तुम्हाला तेजी दिसू शकते, स्टीलमध्ये मंदी दिसेल. Godrej consumer, D Mart, Park hotel, N H P C, Navin fluorine, Yes bank, Gopal snacks, K P I green, KIMS K I M S, RailTel आणि सुंदरम क्लेटन. आणि मंदी मात्र IndusInd bank, H P C L, B P C L, I O C, Wipro, H C L tech, I I F L आणि एन एम डी सी स्टीलचे कुठलेही शेअर तुम्ही या मंदीमध्ये घेऊ शकता. फक्त क्रूड वाढलाय तर त्याच्याकडे दोन साईडनी तुम्हाला लक्ष देता येईल. एक, सरकारने किमती कमी केल्या आणि एक क्रूडचा दर वाढलाय, तर ओ एन जी सीकडे सुद्धा तुम्हाला लक्ष देता येईल आणि ओ एन जी सी तुम्हाला कमी भावात खरेदी करता येईल, कारण क्रूडचा दर पुढील दोन महिने तरी वाढत राहील अशी एक शक्यता व्यक्त केली जाते. वाढतच राहील असं मात्र सांगता येत नाही, तर तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. बघूया काय काय होत आहे. मार्केटमध्ये काहीसा गोंधळच चालू आहे, त्यामुळे सावधगिरी बाळगणं हे मात्र आवश्यक ठरतं. नमस्ते.